नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत GMC Bharti मुंबईसाठी जनरल नॉलेजचे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. तर फ्रेंड्स, सर्वात आधी सॉरी, काल आपण जो व्हिडिओ अपलोड करणार होतो ते व्हिडिओ मी अपलोड करू शकले नाही. आपण 1 नोव्हेंबरला सांगितलं होतं की आपण 15 नोव्हेंबरपर्यंत कंटिन्यू जनरल नॉलेजचे व्हिडिओज घेऊन येणार आहोत, बट काही कारणास्तव मी काल व्हिडिओ अपलोड करू शकले नाही, त्यासाठी खरंच मनापासून सॉरी. तर चला, आजचे आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन्स पाहूयात. तर क्वेश्चन नंबर 1 आहे, फायनान्शियल स्टॅबिलिटी रिपोर्ट हे कोणत्या संस्थेचे प्रमुख प्रकाशन आहे? Option A IMF, option B RBI, option C NITI Aayog, option D SBI. तर तुम्हाला आन्सर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर आपल्या पहिल्या क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी RBI. पहिल्या क्वेश्चनचा आन्सर आहे RBI. काय होत आहे परत? सॉरी. क्वेश्चन नंबर 2 पाहू. भारतीय लष्कर आणि भारतीय वायुसेनेने कोणत्या राज्यात गगन स्ट्राईक नावाचा संयुक्त सराव केला? Option A Andhra Pradesh, option B Uttarakhand, option C Sikkim, option D Punjab. तर आपल्या दुसऱ्या क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी पंजाब. क्वेश्चन नंबर 3 पाहू. जगातील पहिले CNG terminal कोणत्या भारतीय राज्यात उभारले जाणार आहे? तर option A Haryana, option B Assam, option C Gujarat, option D Bihar. तर आपले योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गुजरात. क्वेश्चन नंबर 4, कोणत्या संस्थेला SEBI कडून सोशल स्टॉक एक्सचेंज स्वतंत्र विभाग म्हणून सुरू करण्यासाठी मान्यता मिळाली? Option A NSE, option B BSE, option C IRDAI, option D PFRDA. तर आपल्या चौथ्या क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक B BSE. Question number 5, Lovlina Borgohain कोणत्या खेळाशी संबंधित आहे? लोवलीना बोरगोहेन कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर option A shooting, option B athletics, option C boxing, option D badminton. तर आपल्या पाचव्या क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी बॉक्सिंग. क्वेश्चन नंबर 6, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने कंपन्यांना जारी केलेल्या औषध परवान्यांवर सुगम नावाचा निर्देशांक ठेवला आहे? ऑप्शन ए रसायने आणि खते मंत्रालय, ऑप्शन बी आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, ऑप्शन सी विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय, ऑप्शन डी वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय. तर आपल्या सहाव्या क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय.
क्वेश्चन नंबर 7, बातम्यांमध्ये पाहिलेले यमुनोत्री धाम कोणत्या राज्यात आहे? Option A Uttarakhand, option B Sikkim, option C Paschim Bengal, option D Bihar. तर आपल्या सातव्या क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए उत्तराखंड. क्वेश्चन नंबर 8, 2023 पर्यंत रिझर्व्ह बँकेने किती देशांतील बँकांना रुपया व्यापार करण्याची परवानगी दिली आहे, सॉरी दिली होती? तर option A 12, option B 15, option C 18, option D 21. तर आपल्या आठव्या क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी 18. क्वेश्चन नंबर 9, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने Festival of Innovation and Entrepreneurship FINE 2023चे आयोजन केले होते? ऑप्शन ए MSME मंत्रालय, ऑप्शन बी वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय, ऑप्शन सी विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय, ऑप्शन डी गृहनिर्माण आणि शहरी व्यापार मंत्रालय. तर आपल्या नवव्या क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय. क्वेश्चन नंबर 10, 2023 मध्ये खेलो इंडिया गेम्सच्या पुढील आवृत्तीचे आयोजन कोणत्या भारतीय राज्य करणार आहे? 2023 मध्ये खेलो इंडिया गेम्सच्या पुढील आवृत्तीचे आयोजन कोणते भारतीय राज्य करणार आहे? तर option A Tamil Nadu, option B Karnataka, option C Himachal Pradesh, option D Goa. तर आपल्या 10व्या क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी कर्नाटक. तर फ्रेंड्स, आज आपण 10 क्वेश्चन्स घेतलेले आहेत. याआधी सुद्धा आपण जनरल नॉलेजचे खूप सारे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आपण कव्हर केलेले आहेत. जर तुम्ही याआधीचे व्हिडिओ पाहिले नसेल तर प्लीज एकदा जा आणि सर्व इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत ते सर्व व्हिडिओज पहा. आणि थंबनेलला मी टाकलेलं आहे GMC Bharti Mumbai, GMC Bharti Mumbai, तर ते सर्व क्वेश्चन्स तुम्ही पहा. आणि एक असा स्पेशल व्हिडिओ ज्यामध्ये मी सांगितलेलं आहे की तुम्हाला GMC भरतीसाठी नेमके टॉपिक्स कोणकोणते इम्पॉर्टंट आहेत, त्या त्या टॉपिकवरती जास्तीत जास्त भर द्या आणि त्याच टॉपिकवर जास्तीत जास्त क्वेश्चन्स काढा, जेणेकरून एक्झाममध्ये तुम्हाला सोपं जाईल. तर तो व्हिडिओ एकदा नक्कीच पहा इम्पॉर्टंट टॉपिक्सचा आणि ऑल GMC Bharti important व्हिडिओचा. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.